नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. आत्ता जे आपण दृश्य पाहिलं ते आहे रविवारी दिनांक 26 रोजी सायंकाळी अचानक सुरू झालेल्या वादळी वाऱ्याचे आणि तुफान पावसाचे. कसल्याही प्रकारचे वातावरण दूषित नसताना सायंकाळच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्याला सुरुवात झाली आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर पाऊसही कोसळू लागला. शेतामध्ये असलेल्या शेतकऱ्यांची तारांबळ तर उडालीच, मात्र गावामधील कित्येक घरांची पडझड झाली, पत्रे उडाले, लाईटचे पोल कोसळले आणि मोठमोठे झाडंसुद्धा अगदी उन्मळून पडले. मोठ्या प्रमाणावर यामध्ये नुकसान झालं. आणि एवढेच नव्हे तर केज तालुक्यातील केज बीड रोडवर असलेल्या गंगा माऊली शुगरलाही या वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसला. दुपारी 3 ते 6:30च्या दरम्यान अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे फॅक्टरी बिल्डिंग, स्टोअर बिल्डिंग मोठ्या प्रमाणावर क्षतिग्रस्त झाले, त्याचे पत्रे उडाले. आणि एवढेच नव्हे तर त्या ठिकाणी असलेली साखर सुमारे 10,000 ते 12,000 क्विंटल पाण्याखाली गेली. यामध्ये गंगा माऊली शुगरचे सुमारे 5 ते 6 कोटीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गंगा माऊली शुगरला हा फटका बसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्याचे नुकसान तर झालेले आहेच, परंतु आता ती नुकसान भरपाई कशा प्रकारे होईल याचे आवाहन आता कारखान्यापुढे उभे राहिलेले आहे. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.